तर मित्रांनो, welcome to my new video. हे जर तुम्ही बघू शकता, आम्ही सकाळी सकाळी निघालो आहे पुण्याच्या दिशेने. सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्हाला सनराईज पण बघता आला. कळंबोलीच्या इथे आम्ही थांबून जरासा नाश्ता केला. नाश्त्यामध्ये तुम्ही बघू शकता पोहे आणि तर्री पोहे ॲक्च्युली आणि मिसळपाव. नाश्ता करून आम्ही निघालो. तुम्ही हे रस्ते पाहू शकता, खोपोलीच्या दिशेने जाणारे हे रस्ते एवढे सुंदर, एवढे निसर्गरम्य. हे बघा, इथे मी थोडा फास्ट फॉरवर्ड केलंय कारण तुम्हाला बोर नको व्हायला. हे बघा रस्ते बघा, हे असे रस्ते म्हणजे एका बायकरसाठी खूप अतिप्रिय असतात. खोपोलीवरनं पुढे आम्ही अं, घाट सुरू झाला आमच्यासाठी. हा हा बघा, हे दृश्य बघा, हे वळणावळणाचे रस्ते, हे रस्ते ॲक्च्युली मी तर म्हणतो की एकदा तरी अशी बाईक ट्रिप केली पाहिजे लोणावळा किंवा पुण्याच्या दिशेने. तुम्हाला जे निसर्गरम्य वातावरण मिळतं हे म्हणजे मी म्हणेन की ॲक्च्युली बाईक राईडमध्ये जी मजा आहे ना ती कारने जाण्यात नाही आहे. सिंगल तुम्ही सोलो राईड पण करू शकता, अदरवाईज तुम्ही फ्रेंडला घेऊन जाऊ शकता, अदर दॅन कपल असेल तर वेल अँड गुड. थोडं ब्लरकडे इग्नोर करा, आमचा कॅमेरामॅन जरा नवीन आहे. हा बघा आमचा घाट. घाट हा ॲक्च्युली आमचा आता संपत आलाय. आता इथून पुढे लोणावळ्याचे रस्ते सुरू होतील. हा बघा, हा लोणावळा इथून सुरू झालाय. जसं की तुम्ही बघू शकता इथे धुकं धुकं एवढी सुंदर होती, म्हणजे ॲक्च्युली आम्हाला पुढचं पण काही दिसत नव्हतं. हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार नाही सध्या, पण ॲक्च्युअल राईड करताना खूप प्रॉब्लेम वाट वाटत होता, म्हणून आम्ही जरा स्लो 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 घेत होतो. हे बघा दृश्य बघा काहीच. हे काही फोटोज टाकलेत मी मॉर्निंगचे. हा व्ह्यू बघा, हा बघा, म्हणजे अजून काय पाहिजे लाईफमध्ये. मी खरं सांगतो मित्रांनो, एकदा तरी तुम्ही ही राईड घ्या, बाईक राईड घ्या ॲक्च्युली, आणि आजूबाजूचे नजारे बघा.
तर इथे आम्ही पोहोचलोय पुण्यात. आम्ही हा एंट्री केली आहे पुण्यामध्ये ॲक्च्युली. तर समोरच हे दृश्य बघा आपल्या तिरंग्याचं. इथून पुढे आम्ही निघालो दगडूशेठ हलवाई मंदिराकडे. हे मंदिर तुम्ही बघू शकता. इथे जाण्यासाठी दोन आहेत. एक तुम्ही डायरेक्ट पास घेऊन शंभर रुपयाचा पास घेऊन जाऊ शकता, अदरवाईज लाईन लावून पण जाऊ शकता. जसं काय मला वाटत नाही पासाची गरज आहे. मंदिरामध्ये एंटर केल्यावर पहिलं आपलं स्वामी समर्थांचं मंदिर दिसतं. त्यानंतर पुढे आम्ही गेलो कसबा गणपती मंदिरात. हा त्याचा एंट्रन्स आहे. त्यानंतर आम्ही पुढे वळालो शनिवारवाड्याकडे. शनिवारवाड्यामध्ये जाण्यासाठी तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करून वीस रुपयाचे तिकीट काढून आतमध्ये एंट्री करावी लागते. त्यानंतर हा बघा शनिवारवाड्यातील आतला नजारा. नजारा तर खूप छान आहे, पण ॲक्च्युली जसं मेंटेन ठेवायला पाहिजे तसं त्यांनी मेंटेन ठेवलं नाहीये. काही वस्तू या म्हणजे खूपच वाईट परिस्थितीत आहेत, पण ठीक आहे. त्यानंतर आम्ही पुढे निघालो लाल महालाकडे. हा लाल महालाचा एंट्रन्स, हे आतील दृश्य लाल महालातील. त्यानंतर लाल महाल फिरून आम्ही पुढे निघालो the famous camp बर्गरमध्ये. तिथे आम्ही हे बर्गर घेतले. त्यानंतर रिटर्न येताना आम्हाला एक शोरूम दिसलं. तिथे ह्या गाड्या बघा गाईज, काय एकशे एक गाड्या होत्या. आम्ही स्पेशली थांबून हा व्हिडिओ घेतलाय गाड्यांसाठी. हे बघा गाड्या बघा. नक्कीच आपण पण यातली एक गाडी घेऊ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.